गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर आईच्या हातातली खूप छान मस्त किंवा आईच्या हातची chicken थाळी मी तुमच्यासोबत शेअर केली होती. तर आज आपण एक चिकनचाच प्रकार करणार आहोत. तर आज आपण chicken ग्रीन मसाला करणार आहोत. हा जो chicken ग्रीन मसाला आहे ना, चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट लागतो. एकदा कराल, एकदा खाल, नंतर पुन्हा पुन्हा कराल आणि पुन्हा पुन्हा खाल, एवढंच सांगेल. तर चला आता पटापट chicken ग्रीन मसाला तयार करायला सुरुवात करूया. तर इथे आपण chicken ग्रीन मसाला किंवा ग्रीन चिकन मसाला करतोय. तर आपण हिरव्या वाटणामध्ये हा chicken करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हा एक नारळ घेतलेला आहे. आता हा जो नारळ आहे तर आता हा नारळ आपल्याला फोडून आणि छान मस्त खवणून घ्यायचा आहे. आणि आपण इथे नारळाचा वापर करतोय कारण नारळाचं जे दूध आहे त्या दुधापासून छान मस्त एक फ्लेवर मिळतो, म्हणून आपण इथे ओला नारळ घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी नारळ छान मस्त खवणून घेतलेला आहे. आता आपण जे हिरवं वाटण तयार करणार आहोत त्यासाठी बघा आपण काय घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी भरून नारळाचं कीस घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि इथे मी कांदा घेतलेला आहे एक मोठा आणि तो छान मस्त मस्त स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. आता इथे मी अगदी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला हा जो ग्रीन मसाला आहे, chicken ग्रीन मसाला खूपच झणझणीत करायचा असेल ना, तर तुम्ही अजून हिरव्या मिरच्यांचा वापर करू शकतात. आता इथे ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे आणि ग्राइंडरच्या भांड्यामध्ये कीस, आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा हे सगळं ॲड करायचं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त याचं हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की इथे आपलं हिरवं वाटण छान मस्त असं तयार झालेलं आहे.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी हे ड्रमस्टिक घेतलेले आहेत. तर हे जे ड्रमस्टिक आहेत तर हे 500 ग्रॅम आहेत, म्हणजे अर्धा किलो आहेत. पाव किलोमध्ये दोन ड्रमस्टिक बसतात, अर्धा किलोमध्ये 4 ड्रमस्टिक बसतात. तर इथे मी अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम हे ड्रमस्टिक घेतलेले आहेत आणि इथे मी प्रत्येक ड्रमस्टिकवरती अशा मी कट्स मारून घेतलेल्या आहेत. आता हे जे ड्रमस्टिक आहे स्वच्छ आधी धुवून घ्यायचे आहेत, मग त्याच्यावरती अशा कट्स मारून घ्यायच्या आहेत. आता हे जे ड्रमस्टिक आहे ते आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे अगदी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि इथे अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला ॲड करायचा आहे. आता हा जो गरम मसाला आहे ते इथे मी आगरीशाही गरम मसाला वापरलेला आहे. आता आपण जे वाटण केलेलं आहे तर इथे 3 चमचे आपल्याला वाटण ॲड करायचं आहे आणि हे जे ड्रमस्टिक आहेत हे छान मस्त असे आपल्याला व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. आणि आपण ज्या ड्रमस्टिकवरती ज्या आपण कट्स मारून घेतल्या होत्या त्या कट्समध्ये पण छान मस्त हा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त हे सगळं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट करून आपल्याला 15 ते 20 मिनटं हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी एक फ्राय पॅन घेतलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे. आता ऑइल ॲड करायचं आपल्याला. ऑइल ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ऑइल गरम करून घ्यायचं आहे. ऑइल गरम करून झाला की आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण या तेलामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथे मी मीठ ॲड केलेलं आहे, म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता छान व्यवस्थित या तेलामध्ये हे जे वाटण आहे मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर काय करायचं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मंद गॅसवरती हे जे वाटण आहे हे वाटण छान मस्त आपल्याला होऊन द्यायचं आहे. मंद गॅसवरती 15 मिनटं आपल्याला हे वाटण मंद गॅसवरती छान मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी दुसरा असा फ्राय पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे आणि ऑइलसुद्धा आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. गरम करून झाल्यानंतर मी ऑइल ह्या सगळ्या अशा ह्या पॅनवरती असं पसरवून घेतलेलं आहे. ऑइल पण गरम झालेलं आहे. आता आपण जे मॅरिनेट केलेले जे ड्रमस्टिक आहेत ते आपण यावरती ॲड करून घेऊया.
तर मी इथे अशा पद्धतीने एक एक करून सगळे ड्रमस्टिक या पॅनमध्ये ॲड केलेले आहेत. ॲड केल्यानंतर काय करायचं आहे माहिती आहे का आपल्याला, अगदी 2 ते 3 मिनटानंतर हे जे ड्रमस्टिक आहेत ना ते चिमट्याच्या साहाय्याने छान मस्त असं वर खाली करून घ्यायचं आहे. आता एवढे चांगले हे जे ड्रमस्टिक आहेत ना तर वजनाने खूपच हेवी आहेत, म्हणजे खूप जड लागतात असं. त्यामुळे कसं माहिती आहे का, हाताने उचलू शकतो पण चटका लागू शकतो, म्हणून इथे मी चिमटा घेतलेला आहे. तर इथे आपल्याला अशा पद्धतीने हे जे ड्रमस्टिक आहेत दोन्ही साईडने छान मस्त अशा पद्धतीने आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटांनी असंच आपल्याला हे ड्रमस्टिक वर खाली खाली म्हणजे वर खाली असे करून घ्यायचे आहेत. आणि हे ड्रमस्टिक तेलामध्ये फ्राय करताना आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, मंद गॅसवरती आपल्याला छान मस्त शिजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकतात की आता आपलं हे जे वाटण आहे त्यातलं बऱ्यापैकी पाणी आटून गेलेलं आहे, ऑब्झर्व झालेलं आहे. मग काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला झाकण ठेवून पुन्हा वाफ द्यायची आहे. 15 मिनटं आपल्याला मंद गॅसवर ते वाटण छान मस्त शिजून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात की आपले हे जे ड्रमस्टिक आहेत तर 50% म्हणजे 50 छान म्हणजे 50% किंवा 50%, 50% इथे हे जे आपले ड्रमस्टिक आहेत ते छान मस्त शिजलेले आहेत. अजून 50% शिजायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे ना, पहिले 10 मिनटं हे जे ड्रमस्टिक आहेत ना तेलामध्ये छान मस्त असे वर खाली मस्त परतळून घ्यायचे आहेत. 10 मिनटानंतर काय करायचं आहे, आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर इथं मी हे वाटणाचं पाणी ॲड केलेलं आहे. तर साधारणपणे अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि छान हे ड्रमस्टिक पुन्हा त्या पाण्यामध्ये व्यवस्थित दोन्ही साईडून छान मस्त असे शिजून घ्यायचं आहेत. आता हे जे आपण पाणी ॲड केलेलं आहे हे पाणी पूर्णपणे आपल्याला आठवायचं आहे. आणि आता हे जे 50% जे ड्रमस्टिक आहे ते सुद्धा आता ह्या पाण्यामध्ये छान मस्त शिजतील. सांगण्याचा भाग एवढाच आहे, जे ड्रमस्टिक आहे कच्चे राहता कामा नये म्हणून आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आणि पूर्ण हा पाणी आटला ना की छान असा एक प्रकारचं ना याला ऑइल सुटतो. तर तुम्ही इथे बघू शकतात की हे जे पाणी आहे तर बऱ्यापैकी पाणी आटायला सुरुवात झालेली आहे.
आणि जेव्हा हे पाणी पूर्णपणे आटून जातं किंवा पूर्ण ऑब्झर्व होतं ना तेव्हा, आणि जो ऑइल सुटतो ना त्या ऑइलचा फ्लेवर खूप छान असतो, खूप टेस्टी असतो. आणि त्या ऑइलमध्येच हे जे ड्रमस्टिक आहे छान मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे ऑब्झर्व झालेलं आहे किंवा आटलेलं आहे, पाणी पूर्णपणे हे झालेलं आहे आणि पूर्णपणे आता इथे ऑइलच दिसतोय आपल्याला. तर काय करायचं आहे, आता गॅस बंद करायचा आहे आणि हे जे ड्रमस्टिक आहे पाण्यामध्ये 10 मिनटं छान मस्त शिजून घ्यायचे आहेत. 10 मिनटानंतर छान मस्त असं ऑइल सुटतं. त्यानंतर काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हे ड्रमस्टिक असेच आपल्या या पॅनमध्ये असेच ठेवायचे आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता आपला इथे मसालासुद्धा तयार झालेला आहे. 15 मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे आपला जो हिरवं वाटण आहे ते सुद्धा तयार झालेलं आहे, म्हणजे ग्रीन मसाला किंवा हिरवा मसालासुद्धा तयार झालेला आहे. एवढं सांगेल की ना याच्यामध्ये जे पाणी असतं ना ते सुद्धा पाणी पूर्णपणे ऑब्झर्व झालं पाहिजे, आटलं पाहिजे, पाण्याचं हे नको राहता कामा नये. आणि काय काय होतं मग जेव्हा पाणी आटतं ना तेव्हा वाटणाला छान मस्त की हा जो मसाला आहे, वाटण नाही बोलू शकत, मसाला बोलूया आपण, या मसाल्याला खूप छान मस्त असा एक फ्लेवर मिळतो आणि हा जो मसाला आहे तो खूप टेस्टी असा लागतो. तर चला आता पटापट प्लेटिंग करून घेऊया.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. We laugh so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild.
Sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be. We're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. We're gonna be. We're gonna be two hearts running wild.
तर आपण छान अशा पद्धतीने ग्रीन चिकन मसाला तयार करून घेतलेला आहे. आता इथे हा आपण जो मसाला तयार केला होता तर मी त्यासाठी एक नारळ फोडलेला आहे आणि तो खवणून घेतला. आणि तुम्हाला हे माहिती आहे, जेव्हा आपण नारळ खवणतो, ओला नारळ जेव्हा खवणतो तेव्हा त्या नारळाच्या किसामध्ये ना दूध असतं. आणि होतं काय माहिती आहे का, आपण ओला नारळ वापरलेला आहे आणि त्याच्यामुळे ना तो जो मसाला आहे त्याला खूप छान मस्त असा एक फ्लेवर मिळून जातो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला chicken हे करायचं आहे, chicken आणि तो ग्रीन मसाला याचं कॉम्बिनेशन आहे ना, हे खूप छान लागतं. कधी ट्राय नसेल केलं तर नक्की ट्राय करा. आणि हे जे आहे chicken ग्रीन मसाला तुम्ही राईसबरोबर खाऊ शकतात, भाकरी चपातीबरोबर खाऊ शकतात किंवा तुम्ही नुसतंही असं chicken आणि तो मसाला तुम्ही तसंही खाऊ शकतात. एवढंच सांगेन की आता इथे मी chicken ड्रमस्टिक वापरलेले आहेत. तुम्ही chicken ड्रमस्टिकऐवजी तुम्ही अगदी आपले चिकनचे छोटे छोटे जे पीसेस असं तुम्ही तेही वापरू शकतात. एवढं सांगेल, हा जो chicken ग्रीन मसाला आहे तो अमेझिंग लागतो.
चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट लागतो. नक्की ट्राय करून पहा. एवढंच सांगेल की कसं आहे ना, आपण chicken रस्सा, chicken सुका आणि चिकनच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीज खातो किंवा घरी करतो, पण कधीतरी असं आपल्याला वाटतं की नाही, आता चिकनचा काहीतरी वेगळा प्रकार करावा. जर तुम्हाला असं वाटलं तर हे नक्की ट्राय करा. चवीला एकच नंबर आणि भन्नाट लागतं. आणि ह्या chicken मसाल्यासाठी तुम्हाला, chicken ग्रीन मसाल्यासाठी तुम्हाला ड्रमस्टिकच पाहिजे असं नाही, तुम्ही अगदी छोटे छोटे पीसेससुद्धा त्यामध्ये तुम्ही वापरू शकतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने chicken ग्रीन मसाला नक्की ट्राय करा, खूप छान आणि टेस्टी असा लागतो. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.
Good night.
काय हे काय होतं असं फ्लाइंग किस असतं?
नाही, मला झोप येते ना.
अच्छा, हा झोपेमध्ये करतो, झोपेमध्ये फ्लाइंग किस करतोस?
नाही, मला झोप येते म्हणून.
झोप यायचे म्हणून.
हे बघा.
Say good night.
Good night.
हा 2 मिनटं. हा ना जार आहे हा, आणि ज्ञानेश याच्यातून पाणी पितो. खरं म्हणजे आपलं जे सरबत वगैरे असतं ते याच्यातून प्यायचं असतं, ज्यूस सरबत ज्यूस वगैरे त्यासाठी हे आहे.
दूध पण इधर.
तर याने बघा काय केलं, याच्यामध्ये पाणी भरलंय आणि पाणी पितोय तो ना.
हा.
हे जो जार आहे हा काचेचा हे आहे, काचेची हे म्हणजे हे आहे जार आहे आणि त्याला इथं हे असं आहे.
च. च.
म्हणजे काय करेल ना याचा आत्ता पत्ता लागणार नाही ज्ञानेश.